रस्ता व गटरीसाठी दहा लाख रुपये, स्मशानभूमीसाठी पाच लाख रुपये, आता नुकतंच मुस्लिम दफनभूमी व ईदगाह परिसर सुशोभीकरणासाठी दहा लाख रुपये दिले आपण. जुनी मिरी ते जुना इंकी रोड रस्त्यासाठी तेवीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये, एम एस सी बीचे ॲडिशनल डी पी चार लाख रुपये आणि पाणी पुरवठा योजनेसाठी शहाऐंशी लाख बावीस हजार रुपये, अशा पद्धतीचा दोन कोटी रुपयाचा आपण निधी दिलेला आहे. परंतु आताच आपल्याला त्यांनी मागणी केल्याप्रमाणे येणकी ते मिरी रस्ता हा मी घेतलेला आहे. बाळराजे पाटील आम्ही दोघांनी बसून तो मार्चच्या अधिवेशनामध्ये दिला होता, परंतु मार्च मध्ये आपल्याला त्या इलेक्शनचं बजेट इलेक्शन पुढे असल्यामुळं बजेट झालं गेलं नाही, त्याच्यामध्ये निधी पडला नाही, म्हणून आपल्याला पैसे मिळाले नाहीत रामभाऊ, बरोबर ना आपल्याला मार्च मध्ये. परंतु त्याच यादीमध्ये आपण या चार किलोमीटरचा रस्ता आहे आणि चार किलोमीटरच्या रस्त्यासाठी दोन कोटी रुपयाचं प्रोव्हिजन केलेलं आहे. आणि या रस्त्यासाठी तुम्हाला सतरा अठरा जून रोजी सभागृह म्हणजे अधिवेशन आहे, त्या अठरा जूनच्या अधिवेशनामध्ये साधारणतः बजेट सादर केलं जाईल पंचवीस तारखेच्या आसपास, म्हणजे पुढील महिन्यामध्ये मी आपल्याला आश्वासन देतो की जी दोन कोटी रुपयाचं आपण काम सुचवलेलं आहे त्या कामाला तुम्हाला दोन कोटी रुपये मंजूर झालेले दिसतील. त्याच्यामध्ये हे दोन कोटी आणि पुढचे दोन कोटी चार कोटी रुपये आपल्याला यावेळेस होतील. परंतु माझी विनंती आहे, मला वाटतं एक ब वर्गात नाही ना, किती निधी मिळाला आतापर्यंत याला? नाही नाही मंदिरासाठी नाही, तेच या मंदिरासाठी ब वर्ग आपला आहे ना, ब वर्ग असेल तर किती निधी मिळाला?
अशाच पद्धतीने
याला वर्ग कुठला आहे? तुम्ही केलंच नाही. आता तुम्ही जर या ठिकाणी यात्रा चांगली भरत असेल तर ब वर्ग असेल तर आपण महाराष्ट्र शासनातर्फे पाच कोटी रुपयाचा आपण निधी देऊ शकतो.
बंद कर नको, फोन उचलू नको.
आपण यावेळेस वडाळा या गावासाठी आपण पाच कोटी रुपये दिले, फुलचिंचोलीला दोन कोटी रुपये दिले आणि पोखरापूरला दोन कोटी. या वर्षी आपण नऊ कोटी रुपयाचा निधी पर्यटनामधून मंजूर केला आणि पर्यटनाकडून तीर्थ तीर्थ तीर्थक्षेत्रासाठी सरकुली या ठिकाणी आपण तीन कोटी रुपये निधी मंजूर केला आणि येणाऱ्या जून महिन्यामध्ये अजून सात कोटी रुपये मंजूर होणार आहे. तुम्ही बघून घ्या, नसेल तर प्रस्ताव पाठवा, पाच कोटी रुपयामध्ये चांगला निधी मिळतो, चांगली कामं होऊन जातील. अशा पद्धतीने येणाऱ्या कालावधीमध्ये माझा निधी आहे, परंतु खासदार साहेब जरी दिल्लीला गेले ना तर ते महाराष्ट्रात सुद्धा आमच्या बरोबर निधी घेणार एवढी खात्री आहे मला. त्यामुळे आपल्याला केंद्र सरकार प्लस राज्य सरकारचा निधी चांगल्या प्रकारे आपल्या मतदारसंघासाठी मिळू शकतो त्याची मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण कुठल्याही विरोधकाला कमजोर न समजता भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व बूथ कमिटी सदस्यापासून ते नेते मंडळीपर्यंत सर्वांनी एका विचाराने एका मनाने काम करून येणाऱ्या सात तारखेला आपण रामभाऊ सातपुते यांच्या नावासमोरील कमळ चिन्ह, कमळ चिन्हासमोरील बटन राष्ट्रवादीवाले पहिल्यांदा दाबणार आहेत.
त्यामुळे न चुकता इकडे तिकडे घड्याळ कुठे का न बघता कमळासमोरीलच बटन दाबायचंय आणि ती बटन दाबून मालकांची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोहोळ तालुक्यातील शान वाढवण्याचे काम आपल्या कार्यकर्त्यांचं आहे. एवढंच बोलतो मी माझे वक्तव्य संपवतो. यानंतर आपल्याला आपल्या लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आमदार माननीय रामभाऊ सातपुते आपल्याला मार्गदर्शन करतील.
आज या मिरी गावातील कॉर्नर बैठकीनिमित्त उपस्थित आपल्या मोहोळ तालुक्याचे नेते आदरणीय राजमालक, आपल्या मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय तात्या, उपस्थित असलमभाई, आपल्या तालुक्याचे अध्यक्ष प्रकाशजी चौरे, उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी, मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा ही अशी एक निवडणूक होती की विकासाच्या मुद्द्यावर होती. मोदीजींनी ज्यावेळेस मागच्या दहा वर्षामध्ये विकासाची कामं केली, भारताचं नाव जगाच्या नकाशामध्ये एक वेगळ्या उंचीला नेऊन ठेवलं, त्या मोदीजींची ही निवडणूक आहे. एक काळ असा होता की आपल्या देशाला जागतिक नकाशावर त्या ठिकाणी आपल्या देशाची प्रतिमा हे कुणी आपल्याला मोजत नव्हतं, परंतु प्रधानमंत्री मोदीजी या देशाचे पंतप्रधान झाले आणि जागतिक पातळीवर भारत काय आहे याचे अनेक उदाहरणं दिले. आपल्याला माहिती आहे की दोन हजार आपल्या गावचा रस्ता, तुम्ही आपल्या गावचा रस्ता जो आहे तो तात्यांनी मार्चच्या बजेट, मी बोलतो आता माझं ऐकून घ्या, आपल्या गावचा जो रस्ता आहे त्या रस्त्याला तात्यांनी मार्च मध्ये दिला होता. त्या ठिकाणी बजेट आम्हाला भेटलं नाही, बजेट भेटलं नाही. जून मध्ये मी तुम्हाला शब्द देतो मालकांच्या समोर, इकडे ऐका, तर तुम्ही विचारलं ना सांगतो, मालकांच्या समोर तुम्हाला मी शब्द देतो, मी माळशिरसचा आमदार आहे, मला सुद्धा बजेट असतं, तात्यांनाही बजेट आहे, तात्याच्या बजेट मधून हा रस्ता सुटणार नाही, पण जर नाही भेटला तर मालकांच्या समोर सांगतो मी माझ्या माळशिरसचा एखादा रस्ता कमी करेल, पण इथं हा रस्ता टाकेल. हा मी तुम्हाला मी तुम्हाला प्रभुलिंगाच्या मंदिरामध्ये दिलेला शब्द आहे तो शंभर टक्के पाळतो, काळजी करू नका. जून मध्ये बजेट पडेल, टेंडर व्हायला महिनाभर लागतं आणि त्याच्या पुढे काम पूर्ण व्हायला जो काही कालावधी असेल, परंतु जून मध्ये या रस्त्याला पैसे पडतील. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे जागतिक पातळीवर आपल्या देशाची मान उंचावण्याचं काम मोदीजींनी केलं.
एक काळ असा होता की भारताला जगाच्या नकाशामध्ये त्या ठिकाणी फारच वागणूक तुच्छ दर्जाची दिली जायचे, परंतु मोदीजी पंतप्रधान झाले, हिंदुस्थानची लोकसंख्या इतकी मोठी आहे, इतकी ताकद आपल्या देशाकडे आहे, परंतु दुर्दैवानं आपल्या देशाची जागतिक पातळीवर प्रतिमा वेगळी होती. पण मोदीजी पंतप्रधान झाले, या ठिकाणी अनेक उदाहरणं सांगता येतील. ज्यावेळेस युक्रेनमध्ये आपल्या देशातले विद्यार्थी अडकले त्यावेळेस त्यांना बाहेर काढण्यासाठी युक्रेन रशिया युद्ध थांबवून त्यांना बाहेर काढलं. आपल्या देशाकडे त्या ठिकाणी जी ट्वेंटीच्या इतक्या कॉन्फरन्स झाल्या, परंतु जी ट्वेंटीची कॉन्फरन्स कधी भारतामध्ये झाली नव्हती. मोदीजीने पंतप्रधान झाल्यानंतर त्या ठिकाणी जी ट्वेंटी जे वीस देश याच्यामध्ये आहे जगातले टॉपचे, ती जी ट्वेंटीची कॉन्फरन्स आपल्या देशामध्ये मोदीजीने आयोजन केलं. जगभरातून लोक आपल्या देशामध्ये आले. हे आपल्या भारताची प्रतिमा उंचवण्याचं काम मोदीजीने केलं. मोदीजीने फक्त एवढं केलं का, तर मोदीजीने रस्ते चांगले केले, मेन हायवे चांगले केले. या देशामध्ये त्या ठिकाणी दोन हजार चौदा पूर्वी पंच्याहत्तर विमानतळ होते, परंतु मोदीजी पंतप्रधान झाले आणि त्या ठिकाणी या दहा वर्षामध्ये अजून पंच्याहत्तर विमानतळ, जे सत्तर वर्षात पंच्याहत्तर होते त्याच्यामध्ये अजून पंच्याहत्तर वाढले, दीडशे विमानतळ आपल्या देशामध्ये झाले. हे मोदीजीमुळे झालं. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे की मोदीजीने भ्रष्टाचार विरहित राज्य चालवलं, गोरगरिबांचा विकास झाला पाहिजे याच्यासाठी राज्य चालवलं. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, ही निवडणूक देशाची, ज्या मोदीजीने राम मंदिर बांधलं, ज्या मोदीजीने त्या ठिकाणी अनेक प्रश्न सोडवले, त्या मोदीजींची निवडणूक आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांना विनंती करतो, तुमच्यासारख्याच परिवारातून मी आलेलो कार्यकर्ता आहे, त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही या तालुक्याचा इतिहास असा आहे की मालक जिकडे सांगते तितकं पूर्ण ताकदीने इथली जनता उभा राहते. आता तर भाजप पण आहे, मालक पण आहे, त्यामुळे निश्चित आता आपले युवा कार्यकर्त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपलं गाव नव्वद टक्के.